नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजचा व्हिडिओचा विषय हा खूप महत्त्वाचा आहे. तो म्हणजे असा की आपण सगळ्यांना माहिती आहे की कालच कॅबिनेट बैठक झाली आणि कॅबिनेट बैठकमध्ये महाराष्ट्र शासनाने विविध जे निर्णय होते ते घेतले आणि त्यापैकी आशा सेविका, गटप्रवर्तक आणि पोलीस पाटील यांचं मानधन वाढवण्यात आलं. परंतु अंगणवाडी सेविका म्हणजे आपण, आपलं एकही रुपयाचं मानधन त्यांनी वाढवलेलं नाही. तर आपल्या सगळ्यांना माहीत असेल की आपला 53 दिवसाचा संप झाला आणि आपला संप मागे घेण्यात आला, कारण की ग्रॅज्युएटिव्ह पेन्शन आणि मिनीची पूर्ण अंगणवाडी करणं आणि त्यानंतर मिनीची पूर्ण अंगणवाडी करणं अशा इतर गोष्टी आपल्या मागण्या करण्यात आल्या. आणि आपली एक गोष्ट होती जी आपली महिला बालकल्याण मंत्री माननीय अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं की ज्यावेळेस आशा स्वयंसेविका यांचं मानधन वाढवण्यात येईल त्यावेळेस मी अंगणवाडीचा प्रस्ताव शासन दरबारी ठेवीन. तर माझं अदिती तटकरे मॅडम यांना हात जोडून विनंती आहे की ताईसाहेब, आपण आम्हाला शब्द दिलेला होता की ज्यावेळेस आशांचं मानधन वाढेल त्यावेळेस आपण आमचा प्रस्ताव पुढे ठेवणार. मग ताई, आपण आपला शब्द पाळणार का? कारण अंगणवाडी सेविका ही आशा स्वयंसेविकापेक्षा दुपटीनं काम करते. त्यांचं मानधन वाढलं, आशांचं मानधन वाढलं, आम्हाला वाईट वाटत नाही, आम्हाला त्यांचा देखील आनंदच आहे, कारण की त्या देखील महिला कर्मचारी, त्यांचं मानधन वाढलं, त्यांचा विषय आम्हाला आनंदच आहे. परंतु आमचं देखील वाढावं, कारण की आम्ही अंगणवाडी गेल्या 48 वर्षापासून कार्यरत आहे. असं असताना अंगणवाडीचं आत्तापर्यंत कधीही 1,500 2,000च्या वर मानधन वाढ झाली नाही. आशांची एवढी दुपटीने म्हणजे 5,000ने वाढ केली, आम्हाला वाईट वाटत नाही, पण खेद ह्या गोष्टीचा आहे की ज्या डिपार्टमेंटमधील कर्मचारी हे तळागाळापासून काम करतात, हे मानधन सेविका आहेत, जे भारताचा पाया रचत आहेत, अशा कर्मचारींना, इतकं उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचारींना ह्या निर्णयापासून का डावलण्यात आलं, त्यांचं मानधन का वाढवलेलं नाही? तर सगळ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस असतील यांच्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. त्यांचं वाढलं म्हणून नव्हे तर आम्हाला का डावलण्यात आलं म्हणून आमचा असंतोष आहे. त्यांचं वाढलं चांगली गोष्ट आहे, पण आमचं का वाढलं नाही? मग मला आता अदिती तटकरे मॅडम यांना हात जोडून विनंती करायची आहे की आपण आमचा देखील प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवा आणि पाठपुरावा करा. त्याच पद्धतीने युनियनला देखील विनंती असेल की आपण आम्हाला शब्द दिलेला होता की ज्या वेळेस आशांचं होईल त्याच्यानंतर आमचा देखील विचार करण्यात येईल. मुळात आमचा विचार आधी करण्यात यायला पाहिजे होता, कारण आम्हाला ठराविक आमची वेळ आहे, आम्हाला आमचं पूर्व शालेय शिक्षण सोडून आम्ही इतर कामं करतो. मग आमच्यावर इतर कामांसाठी जर आम्हाला कुठला मोबदला दिलाच जात नाही, तर मग आम्हाला आमचं मानधनवाढ हे जे आमचा हक्क आहे तो आम्हाला का दिला गेला नाही? का आम्हाला इतर लोकांना दिलं जाते, इतर लोकांचं होते, मग आम्हाला का डावललं जातं? आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही काम खूप छान करतो, आम्ही ऑफलाईन ऑनलाईन दोघंही काम करत आहोत. मग असं असताना आमचा विचार शासन दरबारी का करण्यात आला नाही? का आम्हाला डावलण्यात आलं? का आम्हाला त्यांच्यासोबत आमचं देखील मानधनवाढ करण्यात आलं नाही? कारण की आम्ही पण महिला कर्मचारी आहोत, आम्ही पण कमी मानधनात काम करत आहोत. महागाईचा विचार करता आम्हाला देखील मानधनवाढीची गरज होती. त्यांचं वर्षातनं दोनदा वाढू शकतं, मग आमचं का वाढू शकत नाही? तर आमचा देखील लवकरात लवकर विचार निकाली आणावा. जोपर्यंत आचारसंहिता बसत नाही तोपर्यंत आम्हाला देखील मानधनवाढ ही हवीच, नाहीतर आमच्या अंगणवाडी सेविका काय करू शकतात याचा विचार आपण करू शकत नाही. एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. कारण की आता संयम सुटला, ज्यावेळेस एखाद्या गोष्टीचा संयम सुटतो त्यावेळेस मात्र परिस्थिती हाताबाहेर जाते. आणि आमच्या देखील भगिनी आम्ही साऱ्या आता खूप वैतागलो आहोत. आम्हाला आशा होती की ज्यावेळेस आशांचं होईल त्यावेळेस आमचं देखील मानधनवाढीचा शासन निकाल जाहीर करेल, परंतु आमच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा ठराव घेण्यात आला आणि कुठल्या संदर्भातला आमच्या संदर्भात ठरवण्यात आलं नाही. आणि आता आम्ही खूप वेगवेगळी कामं करतो, त्याचा देखील आम्हाला मोबदला भेटत नाही. ऑनलाईन कामाच्या संदर्भात आम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार होता, तो देखील आम्हाला भेटत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही आमचे घरं दारं, आमच्या मुलांना कसं शिकवायचं? आम्हाला पण आमच्या भावना आहेत. मग आमच्या भावनांशी खेळण्याचं शासनाने बंद करावं आणि आमचा देखील लवकरात लवकर निकाल लागावा, हीच मी पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या भगिनींच्या वतीने हात जोडून शासन दरबारी विनंती करते की आता खूप झालं, आमचा लवकरात लवकर विचार करा आणि आम्हाला देखील लवकरच आनंदाची बातमी द्या, जेणेकरून आम्ही परत उत्साहाने लेक लाडकी योजना असेल, वेगवेगळे ऑनलाईन कामं असतील किंवा पूर्वशालेय शिक्षण असेल, सगळ्या कामात आम्ही हिरिरीने आनंदाने आम्ही काम करू. पण त्यासाठी आम्हाला देखील शासनाने आनंदी ठेवावं, आम्हाला गोड लवकरात लवकर बातमी द्यावी, एवढीच अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओसाठी थांबते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि तुमचे देखील मतं कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. धन्यवाद.